हॅलो, दिवाळीची खरेदी करायला गेलो त्यावेळेसच सिरियलमधील राणा सिरियलमधील भाल्या कलाकार दिसला होता आणि तिथं ते आता पोलीसमध्ये काम करत आहेत. आणि ज्यावेळी आम्ही साहित्य घ्यायला गेलो तिथं ते दिसले आणि त्यांच्यासोबत फोटो घेतले. संध्याकाळी मग थोडीशी दिवाळीची शॉपिंग करायची होती. कंदील वगैरे घेऊन आलो होतो आणि तो जो व्हिडिओ आहे तो साहित्य घेऊन आला होता, तो खूप छान सुंदर झाला होता. पण माझ्याकडून काय माहिती एडिटिंग झाल्यानंतर डन केल्यानंतर तो हेच झाला नाही, म्हणजे लोडच झाला नाही. आणि नंतर बघितलं तर ह्याच्यामध्ये पण मी मेमरीमधून पण अल्बममधून डिलीट केला होता आणि अचानक तो मला परत घेता येईना. आता म्हटलं ठीक आहे, असू दे, तो मिस केला मी. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मग सकाळी कसं मला आवळे घ्यायची पावडर पाहिजे होती, आवळा पावडर जी तेल करण्यासाठी केसांना खूप उपयुक्त असते आणि जो आपल्या सी विटॅमिन असू दे ते, ते आपल्याला कमतरता भरून काढते. आणि हे आवळा पावडर कसं खाल्ल्यानंतर पण आवळा खाल्ल्यानंतर पण आपल्याला कसं जे सी विटॅमिन आहे ते मिळतं. आणि इथं मी आवळे घेतले जेणेकरून आपल्याला मुरंबा पण करता येईल आणि आवळा पावडर पण करता येईल ह्या दृष्टीतनं घेतले. मग अर्धा थोडी पावडर करण्यासाठी त्याला पहिला आधी काय करावं, काप करून घेतले आवळ्याचे आणि थोडीशी पावडर करायला म्हणून ठेवलं.
आता होय त्याच्यात किलो करा म्हणजे
आणि थोडे आवळे जे आहे अर्धा किलोचे आवळे मी ह्याच्यासाठी घेतले मुरंबा करण्यासाठी.
किलोचं वजन
आणि पहिले चांगले धुवून घेतले पाण्यामध्ये आणि नंतर पु पुसून काढले. पुसल्यानंतर इथं ज्या मावशी होत्या त्या मला विचारत होत्या एवढे बास काय आणि अजून घ्या, असं तसं चालू होतं त्यांचं. आता लाव मग म्हटलं चला आता दारातच आले तर आपलं घेऊन टाकूया. आणि मला
इथं आवळे घेतले, आवळा पावडर करून ठेवणार आहे, जी तेल का तयार करणार आहे त्यामध्ये घालण्यासाठी आवळा पावडर करणार आहे. आता काढून घेते चांगलं. आणि ज्यानं केस गळती वगैरे थांबते, आपण खाल्ल्यानंतरही केस गळती थांबते, कच्चे सुद्धा खाल्ले तरीसुद्धा चालतात. तर चला आता मस्त असे ह्याचे काप करून घेते आणि दाखवते तुम्हाला. इथं आवळे घेतलेले आहेत, एक किलो आवळे. आणि जे आपल्या आज मी बनवणार आहे आवळा पावडर, आणि केस गळतीवरती खूप छान त्याचा पावडरीचा उपयोग होतो. आपण तेल जे करतो त्यामध्ये मी मिक्स करणार आहे आवळा आवळा पावडर. आणि त्यासाठी मी हे आवळे घेतलेले आहेत एक किलो. ते पूर्ण असे कट करून आता उन्हात ठेवणार आहे, जेणेकरून एक चार ते पाच दिवस चांगले वाळले जातील आणि मग त्याची मिक्सरवर पावडर करून घेणार आणि ती तेलामध्ये मिक्स करण्यासाठी हे मी काप करून घेत आहे. चला तर मग आता मस्त असे आवळा पावडर करण्यासाठी काप करून घेते.
आणि काहीतरी काहीतरी मला करायची आवड आहे. जे हे तेल आणून बरेच दिवस झालेलं आहे आणि त्यामध्ये मला आवळा पावडर नव्हती आणि कसं बाहेरची जी पावडर मिळते त्यावर म्हणजे एवढं विश्वासाने घ्यावंसं हे वाटत नव्हतं. आणि काल पण गावात गेले होते साहित्य आणायला, पण त्यावेळी विसरले मी आणायला आवळा पावडर. सॉरी म्हणजे ग महालक्ष्मीच्या इथं जे आवळे चिप्स केलेले असतात ते विचारायचे राहिले. आणि हे जे घेतलेले आहेत हे ला शंभर रुपये किलो अशी मिळालेले आहे, दारातच आलेल्या मावशी. असे पातळ काप करून घेते. ह्याचं लोणचं पण करतात, लोणचं पण खूप चांगलं मुरंबा करतात, आवळा मुरंबा. आता बघू थोडी पावडर करून घेते आणि थोडी बघू काहीतरी लोणचं वगैरे घातलं तर घालेन, पण मला ते म्हणजे जमत नाही त्या गोष्टी लोणचं वगैरे व्यवस्थित, त्यामुळे त्या भानगडीत मी पडत नाही जास्त. आणि एक आवळा खा खाल्ला मी, खूप असा आंबट आणि हे लागतो. याची आवळा सुपारी पण करतात. आणि ह्याच्यावर नुसतं पाणी प्यायचं आवळ्यावर खाल्ल्यावर एक वेगळंच गोडवा येतो तोंडात.
हां ये मनीषा.
हा, घरला आलतासा व्हय?
होय होय,
गौरी आमच्या म्हणली, हा कबीर कोणतर आलेला मम्मी तुला बोलवल्या.
कबीर कोणतरी आल्या. हा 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 ये की बस.
मग कबीर म्हणल्यावर माझ्या लक्षात आलं की तुम्हीच असतील.
हा,
काय करायला असं?
आवळा पावडर म्हटलं करायसाठी आवळे घेतलेत का, बस की. एवढे अशी काप करून घेतले. आता हे उन्हात घालते म्हणजे थोडंसं वाळले की चांगले. ऊन पण आहे बाहेर. मिक्सरला लावून घ्यायचं छान. आणि चला आता वरती टेरेसवर वाळत घालून आले. दालचिनी लवंग घातलेली आहे एक किलो आवळ्यामध्ये, अर्धा किलो गूळ घातलेला आहे. दालचिनी लवंग हे लवंग घातलेली आहे. आता दहा ते पंधरा मिनटं कुकरला लावून घेणार आहे, म्हणजे मुरंबा तयार. ह्यामध्ये दालचिनी घातलेली आहे एक तुकडा, आणि हे घातलेले आहेत लवंग घातलेली आहे सहा ते सात तुकडे, आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे, एक किलो आवळे घेतलेले आहेत. आणि चला दहा ते पंधरा मिनटं शिट्टी देणार. पाणी न घालताच असं वाफेवर शिजवायचं आहे आणि शिट्ट्या द्यायच्या आहेत पंधरा मिनटं. आणि जितक्या होतील तेवढ्या चांगलीच आहे, पण पंधरा मिनटं तरी ठेवायचं आहे. आणि जितक्या शि पंधरा मिनटं तर ठेवायचं आहे, किती पण शिट्ट्या होते पण पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे चांगला. चला, पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कोरडंच हे करून घ्यायचं आहे, गुळामध्येच शिजवायचं आहे आवळा. सेम प्रोसिजर असं आपण लिंबूचं पण करू शकतो. लिंबूचं पण लोणचं असं छान गोड लोणचं होतं. आता दहा ते पंधरा मिनटं बघूया, पाच पंधरा मिनटांनी शिट्ट्या होतील, त्यानंतर उतरू. याच्यातलं म्हटलं हे करून घेऊया, जरासं साले काढून घेते आणि पाकडून घेते चटणीसाठी. मस्त अशी चटणी. दहा ते पंधरा मिनटं त्याच्यात शिजल्यामुळं असा लाल कलर येतो आणि पाणी पण कमी होतं शिजून गुळाचं, आणि त्याच्यात आवळ्याचं पाणी उतरलं जातं. आता हे थंड झाल्यावर बरणीत मस्त भरून ठेवायचं. थंड झाल्यावर भरून ठेवायचं आहे बरणीमध्ये. शेंगदाणा चटणीसाठी साले काढून घेतले तर शेंगदाण्याची, इथं लसूण, लाल तिखट हे सर्व आता बारीक करून घेणार मिक्सरला. मस्त शेंगदाणा चटणी तयार होणार आता. चला बारीक झाल्यानंतर दाखवते. खायला भाकरीसोबत वगैरे खूप छान लागते, कधी कधी भाजी नसेल त्यावेळेस. आणि थोडीशी चव जिभेची वाढवण्यासाठी थोडीशी ही चटणी या आणि कांदा चटणी वगैरे असेल त्यावेळेला पण खायला खूप छान लागते शेंगदाणा चटणी. आणि शेंगदाणा चटणी ही घरात एक हे असावं, ऑप्शन असावं आपल्याला भाजी ज्यावेळी नसेल त्यावेळेला खाण्यासाठी. तर अशी झाली शेंगदाणा चटणी. दोन वेळा लावून घेतली मिक्सरला, त्यामुळे थोडीशी मिक्स करावं लागली. आणि यावर्षीच्या चटणी मसाल्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे चटणीचा, शेंगदाणा चटणीचा. आणि ह्याच्यापेक्षा खूप चांगली होते. लाल कलर असा मस्त भडक कलर येतो. बेडगी मिरचीचा कलरच नाही आहे ह्यावर्षी, त्यामुळं ॲडजस्ट करावं लागणार आता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आता आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. चला, आणि तुम्हीही करून बघा मुरंबा आणि शेंगदाणा चटणी कशी होते ते. चला, बाय बाय.